पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 जाहिराती येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी, शिक्षक भरती रखडणार, दिलेल्या जाहिरातीसुद्धा रद्द होणार. आजची ही बातमी बघूया सविस्तररित्या. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती प्रक्रिया सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार जिल्हा परिषद खाजगी अनुदानित शाळांमध्ये रिक्त पदांच्या आधारे होत आहे. मात्र शिक्षण विभागाने नुकतीच संच मान्यता ऑनलाईन उपलब्ध करून दिली. त्यामध्ये खाजगी अनुदानित शाळांमध्ये अनेक पदे कमी झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या भरतीचा दुसरा टप्पा रखडणार आहे. सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार अनेक शाळांनी बिंदू नामावली तपासून रिक्त पदांची जाहिरात पवित्र पोर्टलवर भरलीसुद्धा. मात्र 24-25ची संच मान्यता झाल्यामुळे अनेक शाळांमध्ये पदे कमी झाली आहेत. त्यामुळे या शाळांना पवित्र पोर्टलवर भरलेली जाहिरातसुद्धा रद्द करावी लागणार आहे. त्याबाबतचे आदेश शिक्षण अधिकारी संबंधित शाळांना दिले आहेत. ही प्रक्रिया वेळखाऊ असल्याने या भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला मुदतवाढ द्यावी लागणार आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांप्रमाणे खाजगी शाळांनासुद्धा किमान एक शिक्षक मंजूर करावा या मागणीचे निवेदन खाजगी शिक्षक संघटनेने दिलेले आहे. बघा, कमी पटाच्या शाळांना शिक्षक नाही. 6वी ते 8वीचे वर्ग असलेल्या शाळांमध्ये 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांना एकही शिक्षक मंजूर केलेले नाही. त्यामुळे अनेक जिल्हा परिषद अनुदान शाळांच्या 6वी ते 7वीच्या वर्गांना एकही शिक्षक पद मंजूर झालेलं नाही. अंशतःमध्ये निकषामध्ये अंशतः बदल. शिक्षक संघटनांच्या आंदोलनानंतर संच मान्यतेच्या निकषामध्ये अंशतः बदल शासनाने केला. त्यानुसार 10 मार्चच्या आदेशानुसार 6वी ते 8वीचे वर्ग असणाऱ्या शाळांना किमान एक शिक्षक मंजूर करण्याबाबत शासनाने कळविले आहे. मात्र या आदेशाचा लाभ केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना होणार आहे. त्यामुळे खाजगी अनुदान शाळांवर अन्याय होणार आहे. खाजगी शाळांना देखील 10 मार्चचा शासन आदेश लागू करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, संच मान्यता 2024-25मध्ये अनेक अटी घातल्यामुळे या ठिकाणी शिक्षक पदसंख्या कमी होत असल्या कारणाने दिलेल्या जाहिरातीसुद्धा परत रद्द कराव्या लागणार आहेत. साहजिकच शिक्षक भरती रखडते का काय किंवा किती उशीर लागतो हे अद्याप सांगणं कठीण आहे. धन्यवाद मित्रांनो.